मी आज एवढंच आव्हान करून सांगते की आज आपलं नगरपालिकेत झेंडा तर फडकलेलाच आहे शिवसेनेचा. असेच आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील अशी आशा सांगते तुम्हाला का नक्कीच भगवा जोराने फडकणार आहे. आणि आता सगळ्यांना आव्हान करून सांगते का आपला हा विजयाचा गुलाल आपण 3 तारखेला उधळायचाच आहे.
नक्कीच 100% विश्वास वाटतो. सन्माननीय वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून ज्या रमेशवाडी भागात कामं झाली विकासात्मक, त्याचा आढावा घेतला तर आपल्याला सांगायला आनंद वाटेल की आपण जिथे उभे आहोत आता सध्या तिथे अतिशय चिखलमय वातावरणात तिथे डुकरं वावरत होती, मोठी मोठी जंगली झाडं होती. पण ज्यावेळेस 2010 साली वामनदादा इथे निवडून आले, त्या चिखलाचं रूपांतर इथं छान हिरवागार लॉनमध्ये झाले आणि सुशोभित उद्यानं झाली. इथले रस्ते तुम्ही बघा, इथले स्ट्रीट लाईट बघा. एकेकाळी इथे काही समाजकंटकांच्या लोकांचा असा विचार होता की ते चाळी बनवूया आणि अतिशय गचाळ वस्ती इथे निर्माण करण्याच्या तयारीत होते. पण वामनदादा ज्यावेळेस इथे निवडून आले, त्यांनी इथल्या प्रभागातील लोकांना शब्द दिला होता की मी तुमचा हा प्रभाग नंदनवन सारखा तयार करणार.
प्रतिसाद तर खूप चांगला आहे. मी या प्रभागात दररोज घरोघरी फिरत असते आणि प्रत्येकजण सांगतो की तुम्ही फिरू पण नका, 100% विजय हा तुमचाच आहे. आणि दादांनी या प्रभागात खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. अतिशय सुंदर असे गार्डन आहेत, आपला दवाखाना सुरू केला आहे, परत भरपूर सारी कामं केलेली आहेत, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि त्याच बेसवर लोक बोलतात की तुम्ही तुमचा विजय नक्की आहे.
अर्थात रमेशवाडीचं रूप बदललं असं मगाशी संदेशजी पण म्हणाले.
हो.
मला सांगा, ही निवडणूक लढवत असताना काही वेळापूर्वी तुमच्यावर टीका करण्यात आली की तुम्ही बाहेरच्या उमेदवार वडवली इथून आलेल्या आहात. कसं बघता याचं?
तर त्यांना मी एवढंच सांगते की आपल्या देशात लोकशाही प्रधान देश आहे आपला, त्यामुळे कोणीही कुठूनही उमेदवारी अर्ज भरू शकतो. आणि मी काही कुठून लंडनवरून आली नाही आहे, मी भारत देशाची रहिवासी आहे, त्यामुळे मी कुठूनही निवडणूक लढवू शकते. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून कदाचित ते असं बोलत असतील.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.